नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतमाल बाजारभाव या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचे स्वागत आहे. आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांदा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल, सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती आहे कोल्हापूर. आवक आहे 8867 क्विंटल. किमान दर 700 रुपये, कमाल दर 2200 रुपये, सर्वसाधारण दर 1400 रुपये. पुढील बाजार समिती अकोला. आवक आहे 667 क्विंटल. किमान दर 800 रुपये, कमाल दर 1500 रुपये, सर्वसाधारण दर 1200 रुपये. बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर. आवक आहे 2754 क्विंटल. किमान दर 450 रुपये, कमाल दर 1350 रुपये, सर्वसाधारण दर 900 रुपये. पुढील बाजार समिती चंद्रपूर गंजवड. आवक आहे 470 क्विंटल. किमान दर 1200 रुपये, कमाल दर 1750 रुपये, सर्वसाधारण दर 1500 रुपये. पुढील बाजार समिती मुंबई कांदा बटाटा मार्केट. आवक आहे 18,355 क्विंटल. किमान दर 1500 रुपये, कमाल दर 2300 रुपये, सर्वसाधारण दर 1900 रुपये. पुढील बाजार समिती सातारा. आवक आहे 348 क्विंटल. किमान दर 500 रुपये, कमाल दर 2000 रुपये, सर्वसाधारण दर 1250 रुपये.